कुंचन पूजा कशी करावी, कुंचन पूजा कोणी करावी, कुंचन पूजा का करतात आणि कुंचन पूजा ही कोणत्या दिवशी करावी, ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल जर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. चला तर मग आपण आता महाराजांच्या प्रार्थनेने व्हिडिओला सुरुवात करूया आणि सेवेला. ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वादि साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरु तं नमामि. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी तुमचं माझ्या या स्वामी भक्ती चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. आपण आज इथं बघणार आहोत की कंचन पूजा आपण कशी करायची, कंचन सिद्धी पूजा आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीत कशी करू शकतो. बऱ्याच ताईंची इच्छा असते पण काहींचा बजेट चुकतो, वस्तू जास्त महाग आहेत असं आपल्याला वाटत असतं आणि आपल्याला हे शक्य होणार नाही म्हणून आपण घाबरून हे नाकारत असतो. पण मी तुम्हाला सांगते, ही पूजा काही जास्त महागडी नाही. आपण घरच्या घरी कंचन सिद्धी पूजा ही लक्ष्मी प्राप्तीची अखंड पूजा आहे. ही पूजा तुम्ही घरच्या घरी एकदम साध्या पद्धतीने करू शकता. मी बाहेर विचारलं होतं तर मला पूर्ण सट चार हजार सातशे रुपयाला सांगत होते, पण मला पण ते शक्य नव्हतं आणि मला ही पूजा करायचीच होती लक्ष्मी पूजनाला, म्हणून मी ह्या पूजेचा पूर्ण संच एकत्र आणायचं ठरवलं. मी काही वस्तू दुकानात आणल्या तर काही ऑनलाईन देखील मागवल्या, तरी मला टायमावर कंचन ग्लास काही मिळाला नाही. मी ऑर्डर केलेला आहे, तो लक्ष्मीपूजनपर्यंत येईलच. मग मी दुकानातनं साधाच ग्लास आणला. हे बघा, आपल्या मनामध्ये जर भक्ती असेल आणि देव काय बघत असतो की समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये किती श्रद्धा किती भक्ती आहे, तो ना त्यांची संपत्ती ना प्रॉपर्टी, गरीब की पैसेवाले असं बघून देव त्यांच्या घरी जात नसतो. आपल्या साध्या भोळ्या मनाची भक्ती देवाला आवडत असते. तर मी अशा प्रकारे हे सगळं साहित्य आणलं. तर मी तुम्हाला आता ही कुंचन पूजा कशी करायची आणि ती सगळी माहिती मी तुम्हाला इथं सांगणार आहे. मी हे दोन दिवे देखील आणले, त्याच्यावर लक्ष्मी आहे. हे लक्ष्मीचे दीप आणून आपल्याला लक्ष शक्य असल्यास तुम्ही आणू शकता, नाहीतर घरातील दुसरी समई वगैरे देखील लावू शकता. आणि ते दीप एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. देवाच्या डाव्या साईडने तुपाचा लावायचा आहे आणि उजव्या साईडने तेलाचा लावायचा आहे.
आणि आपल्याला काय करायचं आहे, जी तमान आपण आणलेली आहे किंवा आपल्या घरामध्ये असते तांब्या पितळाची जी असेल ती, तर त्याच्यामध्ये आपल्याला हे नाणे ठेवायचे आहे. म्हणजेच दहाचा डॉलर, पाचचा डॉलर, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही एक दोनचा देखील ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला ते ठेवून त्याच्यावर हा कंचन ठेवायचा आहे. कुंचन त्याच्यावर ठेवल्यानंतर कुंचनाची हळदी कुंकवाने आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकाने पूजा झाल्यावर आपण जे हे रत्न आणलेले आहे कुंचन पूजेचे, ते सर्व आपल्याला एक थर तांदूळाचा आणि एक थर त्या वस्तूंच्या असं एक एक करून आपल्याला या सर्व वस्तू त्याच्यामध्ये टाकायच्या आहे आणि अशी व्यवस्थित आपल्याला ही पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मी प्रसन्न व्हावी, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहावी यासाठी ही पूजा असते. तर ही पूजा तुम्ही केव्हा करू शकता आणि कोण करू शकतं? ही पूजा घरामधली कोणतीही व्यक्ती करू शकते. स्त्री, पुरुष, विधवा स्त्री देखील ही पूजा करू शकते. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत राहावे आणि तिचा वास सदैव आपल्या घरामध्ये राहावे, आपल्या पैशांना बरकत राहावे यासाठी ही पूजा असते. आणि ही पूजा केल्यानेच खूप छान अनुभव देखील येत असतो. ही पूजेचं महत्त्व खूप आगळं वेगळं आहे आणि आपण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आपल्याला याचा अनुभव देखील येत नाही. म्हणून हजार बाराशे पर्यंत फक्त या सगळ्या वस्तू मला मिळून गेलेल्या आहे आणि मी ही पूजा केली आनंदाने. म्हणून तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही देखील कोणाच्या सांगण्यावर जाऊ नका, स्वतः दुकानात जा आणि या सगळ्या वस्तू तुम्ही घेऊन या. तर वस्तू काय लागणार आहे याचा शॉर्ट व्हिडिओ देखील मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. म्हणून काय काय वस्तू आहे पूर्वतयारी ती तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघून सगळे साहित्य आणून घ्या आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आवर्जून ही लक्ष्मी प्राप्तीची अखंड उच्च कोटीची सेवा करा. असं करून आपण सर्व रत्न त्याच्यामध्ये टाकून घेतले आहोत. कवड्या, वेलदोडे, दालचिनी, फुलवाली लोंग, कारण की लक्ष्मी मातेला हे खूप प्रिय आहे आणि याच्यामध्ये काही वस्तू अशा आहेत की ते आपल्या घरामध्ये ज्या वस्तूंचा साठवा असतो त्याच वस्तू आपण इथं देखील वापरू शकतो. अशा प्रकारे आपल्याला ही कुंचन पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. तिचे अष्टक देखील आपल्याला इथं म्हणायचं आहे. जर लक्ष्मी चालिसा म्हणता आली तर ती देखील म्हणा आणि नवावर्ण मंत्राची माळ देखील करा. देवाला मनापासून जर आपण हाक दिली तर तो आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करत असतो. आता बरेच काही गरीब भक्त असतात, सेवेकरी असतात, त्यांना काही अडचणी असतात आणि ह्या असं बघून त्यांना असं वाटतं की आपल्याकडनं शक्य नाही आणि हे पैशावाल्या लोकांचं काम आहे असं देखील मला ऐकायला मिळालं आहे. म्हणून मी इथं तुम्हाला सांगते, ही पूजा कोणीही झोपडीत देखील तुम्ही करू शकता. कोणीही गरीब असो किंवा श्रीमंत असो, देव सगळ्यांसाठी एक समान असतात आणि ते देखील आपल्याला एक समान मानत असतात. त्यांना पैशावाला किंवा गरीब याच्याशी काही घेणं देणं नसतं. जो भक्तिभावाने त्यांची सेवा करतो, उपासना करतो, त्यांच्यासाठी देव नक्की धावून येत असतात. अशीच आपली ही माता लक्ष्मी आहे. कंचन पूर्ण भरल्या गेल्यावर परत त्याची आपल्याला हळदी कुंकवाने पूजा करून घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला माता लक्ष्मीची मूर्तीची स्थापना करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की माझ्याकडं माता लक्ष्मीची मूर्ती नाही, तर इथं पूजेला तुम्हाला पितळाचा टाक जरी असला तरी चालणार आहे आणि जर चांदीचं नाणं जरी असलं तरी ते देखील चालणार आहे. या कुंचनवर माता लक्ष्मीची स्थापना करून आपल्याला त्यांना तिथं विराजमान करायचं आहे. आणि हे सिल्वर आणि गोल्डन लोंग आहेत, हे देखील इथं आपल्याला लावायचे आहे. आता तुम्ही म्हणणार की हे सोन्याचे आहे की चांदीचे? नाही, हे सोन्याचे नाही, चांदीचे नाही. आपण ते देखील घेऊ हळूहळू. आपण माता लक्ष्मीच्या कुंचन भरतो आणि आपले हळूहळू जे पैसे इथं गोळा होतात त्याच्याने देखील तुम्ही या देवीच्या वस्तू घेऊ शकता. जशी जशी आपली परिस्थिती सुधरेल त्याप्रमाणे आपण हा कुंचन देखील वाढवत जायचा. म्हणजे पितळाचं जर तुम्हाला चांदीचं करायचं असेल आणि चांदीचं जर तुम्हाला सोन्याचं सोन्याचं करायचं असेल तर तुम्ही ही हळूहळू कुंचन लक्ष्मी जमा झाल्यावर या वस्तू इथं घेऊ शकता. अशा प्रकारे मी इथं कुंचन आणि लोंग सगळे इथं मी आजूबाजूला लावून दिलेले आहेत. ही शोभा वाढवण्यासाठी असतात. आणि माझ्याकडं लक्ष्मी नाणं देखील होतं म्हणून मी ते लक्ष्मी नाणं देखील कुंचनवर स्थापन केलं आणि हळदी कुंकवाने त्यांची परत पूजा करून घेतली. माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल खूप प्रिय आहे. गुलाबाचं आणि कमळाचं फूल मातेला खूप प्रिय आहे. आमच्याकडं आता म्हणजेच कमळाचं फूल मला तर नाही मिळालं म्हणून मी गुलाबाचंच आणलं. आणि अशा प्रकारे आपल्याला हे सर्व सजवून घ्यायचं आहे. ही सगळी पूजा झाल्यावर आपल्याला देवीला देवीचे अष्टक मी जे सांगितले तुम्हाला, श्री सुक्त, देवी अष्टक, देवी लक्ष्मी चालिसा असं देखील तुम्हाला इथं वाचन पठण करायचं आहे आणि नवावर्ण मंत्राची देखील माळ करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की हे कुठं मिळेल, तर आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळे हे वस्तू तुम्हाला इथं मिळून जाणार. अशा प्रकारे आपल्याला या कुंचनची पूजा करायची आहे. नंतर धूप दीप दाखवून आरती करून घ्यायची आहे आणि नैवेद्य देखील दाखवायचा आहे.
आता तुम्ही ही पूजा केव्हा करू शकता? तुम्ही दर मंगळवारी किंवा शुक्रवारी ही पूजा करू शकता, नाहीतर अखंड जरी केली तरी चालते. आता अखंड म्हणजे जर तुम्ही ही शुक्रवारी केली आणि कायम स्वरूपासाठी ही पूजा राहू दिली, फक्त तिची आपल्याला रोज नवावर्ण मंत्राची माळ करायची आहे आणि श्रीसूक्त वाचायचं आहे आणि जमलंच तर लक्ष्मी चालिसा देखील आपल्याला इथं पठण करायचं आहे. अशी ही आपली रोजची सेवा असणार आहे. आणि जर तुम्ही शुक्रवारी हा कुंचन भरला तर कुंचन शुक्रवारी तुम्ही भरला त्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. दुसऱ्या दिवशी त्याची उत्तर पूजा करून भात दूध भाताचा नैवेद्य दाखवून उत्तर पूजा करायची आहे आणि या सगळ्या वस्तू वेगळ्या करून घ्यायच्या आहे. म्हणजे एक एका बाजूला तांदूळामधून त्यांना आपल्याला वेगळ्या करायच्या आहे आणि वेगळ्या करून झाल्यावर लाल कापडामध्ये बांधून त्यांना तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता आणि परत पुढच्या शुक्रवारी काढू शकता. आणि हे जे तांदूळ असतात हे तांदूळ आपल्याला फक्त भात बनवण्यासाठी वापर करायचा आहे, कारण की आणि ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज वगैरे खाणार त्या दिवशी त्या भाताचा यूज करू नका. अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. खूप उच्च कोटीची सेवा आहे आणि आपल्याला शक्य असले अकरा, एकवीस, दोनशे एक, एकशे एकावन्न जसे आपल्याला शक्य असले तशी दक्षिणा देखील आपल्याला या कुंचन जवळ ठेवायची आहे आणि अशीच हळूहळू करून आपली ही लक्ष्मी वाढणार आहे. या वस्तू वाढल्यानंतर आपल्याला हळूहळू मग देवी लक्ष्मीसाठी आपल्याला ह्या वस्तू घेऊन आपलं कुंचन आपल्याला वाढीव करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला कुंचन सिद्धी ही पूजा करायची आहे आणि याच्यासाठी लागणाऱ्या वस्तू देखील तुम्ही घरामध्ये आणून ही कुंचन सिद्धी पूजा करू शकता. आणि लक्ष्मी पूजनला तर आवर्जून ही पूजा करा. माता लक्ष्मी तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या मनातल्या इच्छा स्वामी समर्थ पूर्ण करो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला कुंचनविषयी जर पूर्ण माहिती मिळाली असेल, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पुन्हा भेटूया.